नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलतून आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एका नवीन सुरुवात करते. तर इथं तुम्ही बघत असाल थालीपीठाची जी भाजणी आहे त्याचं पीठ मळून आणलेलं आहे आणि मी इथं thalipith करत आहे. थालीपीठासाठी आपण थोडीशी जिरी, कोथिंबीर, कांदा, थोडंसं हळद, लाल मिर्च मसाला, मीठ, लसूण आणि मिरची <coughs> आणि मीठ, चवीनुसार मीठ, एवढं कोथिंबीर वगैरे टाकून आपण चवीनुसार मीठ टाकून त्याला मळून घ्यायचं आहे आणि आपण thalipith करायचं आहे. आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि आपल्या घरामध्ये आपण जेव्हा असं वेगवेगळे काही नाश्ता करत असतो ना, त्यावेळेस आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना देखील, स्वतः आपल्यालासुद्धा खूप छान वाटत असतं. त्यामुळे नक्कीच thalipith करून बघा आणि दहीसोबत तुम्ही सॉससोबत हे खाऊ शकता. खूप छान खमंग लागतं आणि तिळाचा नक्की वापर करा त्याच्यामध्ये, तीळ पण वरून लावा. तर इथं मी एक पाम ट्री आणलं होतं, तर तो व्हिडिओ होता. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण टाकला होता, पण हा जो पाम ट्री आहे ना, हे गार्डन आहे, ते दाखवण्यासाठी लिंक मी देणार होते, पण परत म्हटलं हा व्हिडिओ आहे तोच थोडासा नॉर्मल एक 20 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ फक्त आपण टाकून द्यावा, अपलोड करावा असं वाटलं, म्हणून तो परत रिटर्न केला. तर इथं तुम्ही बघू शकता, तर इथं हे गॅलरीमध्ये माझी अशी छोटीशी झाडं लावलेली आहेत, गोकर्ण, गुलाब वगैरे, तर तुळशीचं रोप आहे. तर तुम्ही बघू शकता की आयुष्यामध्ये आपल्याला निसर्ग पाहिलं तर आपल्याला किती छान वाटतं, किती मस्त वाटतं. तर आपल्या घरामध्ये आपण इंडोर प्लांट लावू शकता, आपल्या आयुष्यामध्ये हिरवळ आपण निर्माण करू शकता. जी ग्रीनरी आहे ते आपल्या आपण घरामध्ये उठल्या उठल्याच आपण पाहू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप छान आपल्याला एक देवाने संधी दिली आहे की आपण आपलं आयुष्य खूप आनंदाने, मस्त, खूप छान असं जगावं. म्हणून स्वतः सकाळी लवकर उठा आणि आपल्या दिवसाची चांगली सुरुवात योगासन किंवा मेडिटेशनने करा. खरंच मेडिटेशनचा खूप खूप चांगला आणि पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या बॉडीवर होत असतो, आपल्या आयुष्यात होत असतो. सकारात्मक आपण विचार करायला लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यातलं हे मेडिटेशन खूप खरंच खूप छान. ही बाजूला शेती आहे आणि खरंच खूप छान वाटतं कधी कधी सकाळी पाहिल्यानंतर. आपण आपल्या आयुष्यामध्ये किती पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करत असतो ना, तसंच ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढं सकारात्मक घडत जात असतं. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये जसं आपण पेरतो ना तसंच उगवतं असं म्हणतात ना, तर खरं आहे हे.
आपण चांगले विचार केले तर आपल्या आयुष्यामध्ये पण चांगलंच घडत जातं आणि आपण वाईट विचार केले तर आपल्या आयुष्यामध्ये तसंच ते घडत जातं. म्हणजे आपण जे विचार करतो ना, त्या विचारांनुसारच आपलं आयुष्य हे घडत जातं. त्याच्यामुळे विचार हे आपले जे आहेत ना, ते पॉझिटिव्ह करा. आपल्या लाईफमध्ये खूप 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 चांगलं वाटेल तुम्हालासुद्धा. आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल ना, तर पॉझिटिव्ह विचार करा. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. व्हिडिओ आवडला असं नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि पुढे शेअर करा. कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.